नमस्कार मंडळी, तर मी गंधार साळगावकर पुन्हा एकदा स्वागत करतो कोकणी गंधार या चॅनलवर. आणि आज आहे दसरा, तर पहिल्या आधी सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर आमच्याकडे ना दसऱ्या दिवशी, आमच्याकडे म्हणजे सगळीकडेच काय माहीत नाही, प्रत्येक ठिकाणी वेगवेगळी पद्धत असते. तर आमच्याकडे ना म्हणजे घरात जी हत्यारं असतात ना त्यांची पूजा केली जाते. तर सध्या मी हे बघा माझे सगळे पाने वगैरे पुसून घेतलेत, पेटी धुवून घेतले आणि बाबा तिकडे तयारी करतायत. ते बघा पाटावर सगळे हत्यारं लावून आता पूजा करणार आहेत बाबा.
बापा, हे तू.
अयान मला हेल्प करतोय मग आजपासून. हे पेटी वगैरे चकचकीत धुवून आणली आहे, पाने पुसून घेतले.
बापा, हे काम.
हो, कसलं काम करतो
हे तर
याचं?
सर्दीचा.
थांब, काढू नको ना, लावलेत मी व्यवस्थित लावले.
मी लावतो.
लाव तू लाव, हे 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 लाव तर.
माझे हे नाही, मी हे लावतो.
हे हा हा लाव, हा ठेव तू,
आपण नाही ठेवणार, मी हो ठेवणार.
हा तो ठेव बघूया.
मला पाहिजे.
हा ठेव, कुठचा पाहिजे तुला?
मी हो ठेवते.
हा ठेव बघूया. हा अयानने बरोबर ठेवला, भारी आहे अयान. अयान तुला सगळं समजतं आमचं.
पप्पा, मी रेसिपी नाही बोलता.
जेसीबीने भरतो होय.
रेसिपी.
थांब होत अयान, व्यवस्थित लावतोय मी, तू हे करू नको ते.
मी रेसिपी हे बोलतो.
पाणी व्यवस्थित ठेवलं तर त्यांना जागाच लागणार नाही बघा तरी, नाही तर आम्ही असे टाकून ठेवतो ना, पुरी पेटी भरलेली असतात.
पप्पा, मी आंघोळ करता.
झाली टाकतात कामाचे.
पप्पा, मी काम करतो, ते कुठे जात नाही.
आपले पाण्याची पेटी भरून झालेली आहे, पाणी वगैरे धुवून झालेत. आता मी टेम्पो धुणार आहे, टेम्पोची पण पूजा करायची आहे. तर हा माग हा पाठी लागतोय, येतोय.
आता ऐकल्यात म्हणजे आता कापाचो नाही.
अयांश तू नको येऊ, तू इथे थांब,
नाही नाही नको मागा बाबा, मागा
ऐक, आता वाक्य ऐकल्यावर म्हणजे आता खपाचो नाही. आता तो पुन्हा बोली असता मी काय करतो
बाबा, मी मागा बाबा माग.
कोणाच्या विनाशी
तू नको आमच्या बरोबर जा.
नाही नाही
अरे पाऊस पडतोय तिकडे,
नको, मापन कर, मापन कांदा.
ऐकत नाही, मी नाही तुला नेणार. ए अयांश तिकडे चिखल आहे रे, नको येऊ तू,
नाही, नको मापन.
थांब. बाबा ऐकणार नाही बघा,
अगो रे, आता त्याचा खुणा वगीरो आणि गपचूप वाटेत
मी नाही जात, चल कॅन्सल, जायचं कॅन्सल.
तुझं कसं केलं नाही तू? आता कळले ते.
करूया, थांब, पूजा करूया.
तू हे काय करतो?
काढून टाकतो.
प्लेट करून दिल्या बाबू.
बाबा, हे माझे.
तुला
हे काय काय? बाबा, मी इथे ठेवतो. बाबा, कसं काढलं ते?
मी चढवूनच ठेवलं.
बाबा, ते कसं काढलं?
नाही नाही नाही, ठेवले करून तो आता तू तिकडे जाऊ बाहेर.
लवकर ये. लवकर ये आधी. आधी ये. लवकर ये.
अजून पैसे आहे.
पप्पाने काय टाकलं?
चौकात या बाबा बाजूक. राम कृष्ण हरी गोविंदा राम.
बघा, हार बनवलाय. हार कसा झाला
केलं.
हा बघा, टेम्पोक बनवले, टेम्पोक. आता हेका बनवू नॅनो एक. हा बघा
आणि पिवळ एक आणि त्या
कसं झाला सांगा, कमेंट करून सांगा. अजून नॅनोला एक बनवायचं आहे. याला घातला, काय म्हणतात ते, मेन डोअरला. आता अजून एक नॅनोला बनवणार आहे. बाबांची पूजा झाली ती बघा, पूजा करून झाली. आले बाबा, दोन हार करून झाले. आता टेम्पो धुवायचा आहे मला. टेम्पो चकाचक धुणार आणि मग हार घालूया आपण, पूजा करूया. बाबांची पूजा झाली बघा.
नको आता वरचा गावाला पाणी मारलं.
हा ह्याच्यावर उभ्या राहायचा बाबा, दरवाजे उघडायचो आणि थंय पाय थंय उभ्या राहायचा.
वर फक्त वाट पाणी आता जाता.
चला ना बघा, बाबांनी नॅनो चकाचक केली पाणी वगैरे मारून. आता <laughs> माझी बारी, मी टेम्पो मस्तपैकी धुवून टाकतो. बाबा इकडचं पाणी चालू करा. चला मस्तपैकी गाडी धुवून झाली आहे आपली. चला आता पूजा करूया. पूजा म्हणजे काय, बाबांना सांगणार करा म्हणून, हार घाला म्हणून. बाबांनी ना नॅनोची पूजा करून पण कंप्लीट झाली. बघा हार घातलाय. हार बघा कसा दिसतोय, मी बनवलेला हार. <laughs> फुलवाल्यांपेक्षा भारी बनवलंय बघा.
अरे पंप बंद कर गं.
असं दे आता, चला
वर तरी चालू गं, पाणी बघ मरे कितक्या आला. आता पूजा करतो.
थाळी धरते ते, थाळी धरू.
शुद्ध करून झाला.
आपला हार वगैरे घालून झालाय, गाडीची पूजा झाली. आणि आयांश तिकडे पाण्यात मस्ती करतोय. आयांश चल घरी, घरी चल. आंघोळ केली ना तू? चल मी जातो घरी.
नाही.
हा टेम्पोची पूजा करून झाली आहे, बाबांनी पूजा केली. अरे भिजू नको. तर आमच्याकडे जेवणाला काय आहे बघा, काय डाळ भात, मोठं काय नाही, चवळीची उसळ आणि पुऱ्या आणि गुळचून.
का नाही लोणचा?
लोणचं बिंचा काय नाही. अरे मम घेऊ
बाबा, बाबा मला दाखव.
दा आकर
बाबा मला
तू आ केला तर दाखवणार. आकर
ते येतोय
उठल्या बा.
येतोय तू बघ.
टिकी घे, तू काढून घे तू टिकी.
नको तिथे रे बापरे, माका नको त्याला देव.
हे नको नको आहे नको. हाय मला मारतो कशाला?
आता खोली येतच जाते येईल पण त्याच्या समोर जायचं ना असं त्या येतो.
मी काय केलं रे तुझं? टाळी दे टाळी. हाय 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 रे,
मी तुला मारणार.
कशाला? मी काय केलं तुझं?
मला काय नाही देत.
तर मी ना आता आयांशने सुचिताचा मोबाईल हे केला. सुचिताचा मोबाईल ना खराब झाला आहे, डिस्प्ले गेला, 2-3 वेळा डिस्प्ले घातला. आता एक नवीन मोबाईल घ्यायला जातोय.
छोटासा, जास्त मोठा नाही, एक बजेट. सुजिताला ना एक बजेटमध्ये हा, जास्त मोठा नाही एक, कारण तो मोबाईल आयांश घेतो, काय पण करत असतो, त्यामुळे एकदम भारी नाही. 10-12 हजाराचा मोबाईल घेणार आहे मी. चला, ही सचिनची काकी हा <laughs> देवळात जाते, तिला वाटेत मंदिरात तिथे सोडणार आणि मी पुढे जाणार आहे कुडाळमध्ये. घेऊ मग तुका. हां मंगल काकी काही सोडला. <laughs> चल, मंगल काकी या मंदिरात गेली आहे, रवळनाथ मंदिर. आज इथे दसरा मोठ्या प्रमाणात दसरा मोठा साजरा केला जातो. पटापट आपण कुडाळात जाऊया. मोठा काय बघूया आता, तिथे जाऊनच समजेल. नाही काय असंच नॉर्मल
करू ना आपण.
करा करा.
60 प्रो ना.
ओके ओके, असू दे.
हो, आमका टॅग करा.
होय होय.
जर याच्यावर बोल आणि हेडफोनचा काय नसतं सांग.
नाव सांग. सिद्धेश सिद्धेश नाईक ना?
त्याचे हेडफोन तुम्हीच पाठवला, मी तुमचं पेटवतो.
डबल डी जायचं काय? SI double S I double
विचार घाल.
हो का, हा मोबाईल घेतलाय,
S I double D.
हा मोबाईल घेतला. काय C73 ना, कसं सांगा.
2499.
मोबाईल घेतला आणि मला मोबाईलवर त्यांनी ना हे काय आता इंस्टावर आहे हे बघा, एअरबड फ्री दिले. आणि मोबाईल दाखवतो, घरी गेल्यावर दाखवतो आता काय. आणि माझ्यासाठी एअरबड घेतलेत. चला अजून एक, आता सुचिताने ते व्हिप क्रीम आणायला सांगितले, केक बनवतात ना त्यासाठी, तर ते आणायला मला खाली जावं लागेल. परत रवळनाथ मंदिरकडे आलो आहे. बघा गर्दी बघा किती आहे दसऱ्याची, भरपूर गर्दी आहे. घरी पोहोचलो, सगळं कसं घेऊया. फायनली घरी पोहोचलो, फायनली. अरे बाबा, ऐका सुचिताचे रिॲक्शन बघूया. त्या
हा, घेऊ नको.
आईने मोबाईलचं अनबॉक्सिंग आणि पूजा पण केली. हा, त्याच्यात ठेव आई, त्याच्यात, हा त्याच्यात नाही, आई त्याच्यात बॉक्स ठेव गयो. सुचिताचा मोबाईल बघ उघडून,
कवा लाडू?
कवर त्याच्यातच आहे.
हा, आयांच्याक दे पहिला उघडला. थांब तरी.
हे तर काय असं उघड.
असं उघड, असं उघड. कलर कसला बघूया.
ब्लॅक कलर घेतलाय.
बाकी कवर
अयांश कसा आहे?
कोणासाठी?
फोटो काढ पहिला आधी एक.
अरे कोणासाठी?
क्लॅरिटी बघूया बघूया.
हे बघ.
इकडे बघ, फ्लॅश फ्लॅश मारा, फ्लॅश लाय बघूया.
काय?
आई, हे ईशा मामाचं ते आणलं ते काळे
हो,
काढ.
चालायचा.
विशाल बाबा चांगला
हा, विचार विचार मामा ते.
होय.
हो, बघ बघ, बघ.
मग काढ मग.
काढतंय माझ्या.
इकडे बघ, इकडे बघ.
बघूया कसं हा क्लिअरिटी.
बरी आहे, बरी आहे.
हां बरी हा.
अरे तुला फोटो बघायला.
हा बघ,
<laughs>
बरोबर हा. हां ओके. जास्त मागायचं नाही, साधं दिसाक बरं हा ना. मागसून बघ.
कवर नाही.
कवर आहे तर आतमध्ये ह्या उघड बघूया बॉक्स.
अरे
ह्याच्या आतमध्ये हा. दाखवते जरा थांब.
थांब थांब, तुला दाखवतो आहे.
हे काय आहे? हे काय आहे?
Oh my God.
हो का?
मोबाईलचं कवर बघूया. बरं दिसता ना? मस्त हा.
माझा मोबाईल,
<laughs> जुनं मोबाईल दाखय बघूया.
माझा मोबाईल, माझा नाही, इकडे नाही, आता बाहेर.
नाही बघ, हैसरच आहे इथे. काय मनान सांगता. हे बघा, दे ते बघूया. हा बघा, हा सुचिताचा ओल्ड मोबाईल. अयांशने काय अवस्था केली आहे बघा त्याची. अयांश काय केलंय?
माझा हक्काचा फोन होता.
होय काय?
हो.